अन्….तिच्या डोळ्या देखत तिचं बाळ चाकाखाली चिरडलं. मध्य प्रदेशातील खांडवा या जिल्ह्यातून ऊसतोडीनिमित्त सोलापूर जिल्ह्यात आलेल्या मुकेश काजल या दाम्पत्याच्या जीवनात गुरुवारी हृदय पिळवटून टाकणारी अघटित घटना घडली. ट्रॅक्टरमधून बसून जात असताना ट्रॅक्टर आदळल्यानं महिलेच्या हातातील बाळ खाली रस्त्यावर पडलं आणि पाठीमागून आलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीच्या मागच्या चाकात येऊन तिच्या डोळ्यादेखत ते चिरडलं गेलं. ही हृदयद्रावक घटना अक्कलकोट तालुक्यातील मैसलगी इथं घडली आहे. गुरुवारी दुपारी मुकेश काजल हे आपल्या पत्नी समवेत सकाळी 9च्या सुमारास मैसलगी येथील बिराजदार यांच्या रानात ऊस तोडीसाठी ट्रॅक्टरच्या ट्रॉली मागे बसून जात असताना अचानक खड्ड्यामध्ये ट्रॅक्टर गाडी आढळल्यानं ट्रॉली आदळली. त्या दाम्पत्याच्या हातातून ते बालक खाली पडून पाठीमागून येणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या मागील चाक तोंडावरच गेल्यानं ते बाळ जागीच चिरडलं. बेशुद्ध अवस्थेत त्यास उपचाराकरता वडिलांनी शासकीय रुग्णालयात दाखल केलं खरं, परंतु वाटेतच त्या बाळानं प्राण सोडला होता. उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.